नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गेलो आहे साऊथेक्स इडलीला. ते साईबाबा मंदिरपासून एक कल्याणी शाळेकडे 200 मीटर खाली आल्यानंतर राईट साईडला आहे. तर तिथं आपण बघितल्यानंतर तिथं हायजीन वगैरे सगळं एक नंबर होतं, त्यात काही विषय नाही. आणि एक नंबर म्हणजे इथं सेल्फ सर्व्हिस होती. पहिल्यांदा टोकन घ्यायचं, त्यानंतर आपण आपली ऑर्डर स्वतः टेबलला घेऊन जायची. तर आपण इडली आणि मेंदूवडा त्यांचा ऑर्डर केला आणि तो आपण स्वतः सेल्फ सर्व्हिस घेऊन आलो. आपण पहिल्यांदा त्यांची इडली टेस्ट केली, तर इडलीची टेस्ट खूप एक नंबर होती आणि इडली सॉफ्ट असल्यामुळं ते सांबारबर एकदम एक नंबर लागत होती. त्यानंतर आपण त्यांचा मेंदूवडा टेस्ट केला. मेंदूवडा तर एकदम क्रंची आणि एक नंबर होता. त्याचा जो कुरकुरीतपणा होता ना, तो मला खूप आवडला. तर चला मित्रांनो, आपण भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.